अनेक घटना समोर येत आहेत तरी कारवाई का नाही हा मुद्दा अनुत्तरित राहिलेला आहे. पुढे महत्वाची बातमी आहे, सरपंच संतोष देशमुख हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच आहे याचा मोठा आणि सर्वात मोठा पुरावा सीआयडीच्या हाती लागलाय. चाटे सुदर्शन घुलेचा संवाद जबाबात नोंदवण्यात आलाय. केज तालुक्यातील तिरंगा हॉटेलमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येचा कट रचण्यात आला. चाटे आणि घुले यांच्यातल्या संवादाचा प्रत्येक शब्द आता सीआयडीने घेतलेल्या एका व्यक्तीच्या जबाबात आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा हत्येत आरोपी तर झालाच, पण या कटाचा तो मास्टरमाइंड आहे हे सुद्धा आता समोर आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.